नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पंधरा ऑक्टोबर भागामध्ये अखेर जानूची झाली जयंतपासून सुटका. ते कसं, चला तर बघूया. जानूचं बाळ गेल्यामुळे जानू खूप विचार करत असते. पहिले तिला जयंतचा त्रास असतो, पण बाळामुळे ती सगळं इग्नोर करते. पण आता बाळ गेल्यामुळे जानू एकदम शांत बसलेली असते. आता जयंत सूप घेऊन येतो आणि म्हणतो, जानू तुझ्यासाठी सूप बनवलं आहे, वाटलं तर पिऊन घे. I know जानू, तुला आता माझा खूप राग येत असेल, त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. हात जोडून म्हणतो, माझी तुझ्याकडे एकच रिक्वेस्ट आहे, प्लीज उपाशी राहू नकोस. जयंत जानूला खूप इमोशनल करायचा प्रयत्न करतो, पण जानू त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. आता जयंत रागाने बघत असतो. लक्ष्मीला गुरुजी भेटतात आणि ते सांगतात, तुमची मुलगी संसारात अजिबात खुश नाही आहे. लग्न झाल्यावर ज्या घराला तिने आपलं मानलं ते घर आणि तिचा करताच तिला लाभत नाही आहे. लक्ष्मी म्हणते, गुरुजी माझी भावना एवढ्या संकटात? गुरुजी म्हणतात, तुमचा काहीतरी गैरसमज होतो, मी भावनाविषयी नाही जानूविषयी बोलतोय. आता लक्ष्मी शॉक होऊन म्हणते, जानू ती तर तिच्या संसारात खूप खुश आहे, जयंत तिची खूप काळजी घेतो. गुरुजी म्हणतात, जसं दिसतं ना तसं नसतं, तुम्हाला ती दाखवते तसं अजिबात नाही आहे. सिद्धू भावनाकडे येतो आणि म्हणतो, भावना मॅडम आपण फिरायला जाऊया. भावना म्हणते, फिरायला कुठे? सिद्धू लाजत म्हणतो, कुठे म्हणजे हनीमूनला. भावना म्हणते, हनीमूनला? तो म्हणतो हो. इकडे आता जानू खूप विचार करते आणि जयंतला म्हणते, जयंत आपण फिरायला जाऊया का? जानू बदललेली बघून जयंतला खूप आनंद होतो. तो म्हणतो, ऑफकोर्स जानू जाऊया ना, कुठे जायचं? तू म्हणशील तिथे जाऊया. आता नेमकी त्याच ठिकाणी भावना आणि सिद्धू पण फिरायला जातात. जानू आणि जयंत समुद्रात बोटमध्ये असतात. जानू म्हणते, जयंत इथे किती मोकळं वाटतं ना, चल आपण एक रोमॅन्टिक गेम खेळूया का? जयंत स्माईल करत म्हणतो, रोमॅन्टिक गेम? हो चल ना खेळूया. जानू म्हणते, असं एकदम बंद पेटाऱ्यातून बाहेर आल्यासारखं वाटतंय. हे बोलता बोलता ती जयंतला खुर्चीला बांधत असते. जयंत म्हणतो, जानू हा काय वेडेपणा आहे. जानू आता पिस्तूल काढते आणि त्याच्यावर रोखते आणि म्हणते, मी तुझ्यावर प्रेम केलं हे जगाला ओरडून काय स्वतःला सांगायची सुद्धा लाज वाटते. जयंत म्हणतो, जानू ही गन कुठून आली तुझ्याकडे? जानू म्हणते, बास तुझ्यामुळे माझी आजी कोमात गेली, व्यंकी दादाला तू विहिरीत ढकललंस, जयंत इथे भेटलास परत कधीही भेटू नकोस. समुद्रात उडी घेत म्हणते, बाय मिस्टर कानिटकर. तिने उडी मारलेले बघून जयंत मोठ्याने किंचाळतो, जानू. पण त्याचे हात बांधलेले असल्यामुळे त्याला काही करता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, जानूने योग्य केलं की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.